दोन हजार सोळा, दोन हजार तेवीस ना दोन हजार पंचवीस हे तीन वर्षांना मी घरातली इडापिडा बाहेर काढलेली ह.
पंधरा
आता बाहेरची लक्ष्मी येणार आहे. हा
पंधरा ही बंदूक बाबूला याच्या याच्या याद्या ना.
दीदी, तुझं विचार आता असं आहे, मला तुझ्या पोरांच्या आतापासूनच दया यायला लागली. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. स्वतः दिवाळी चालू झालेली आहे. असं बोलतात की दिवाळीच्या आधी आपण घरातली साफसफाई करायची असते, घरातली इडापिडा दूर जाते घरात घरातून दिवाळीच्या वेळेस.
व्हिडिओ कॉल कट कर, तू दूर जा. मम्मी
सो <coughs> घरातली घरात साफसफाई घरात साफसफाई झालेलीच आहे. एक साफसफाई आपली दोन हजार सोळाला झाली, पंधराला झाली, एक साफसफाई दोन हजार तेवीसला झाली, एक साफसफाई दोन हजार पंचवीसला झाली. आणि घरातली इडापिडा सगळी दूर गेलेली आहे. पण कसं असतं ना, ही एक इडापिडा, ए कॅमेरा चालू कर. हा हे बघा काहीच
अरे यार,
इडापिडा दूर गेलेली आहे.
काम आटपली ग.
हम्म
अरे परला परला ते सोन्याचं
<coughs> एकच
वरचा टॉप जुना दिसेल ना, ते झुमक नवीन दिसतील असा
ना, चांगला नाही वाटणार ना.
यो ते स्क्रूज पडला त्याचा बोल.
दीदी,
हा,
कशाच
तू काही पण घाल चांगला नाही वाटणार का? थोबाड चांगला पाहिजे त्याला.
आता यो यो कसा ना, यो कसा रोज त्याच्याच तोंड बघते ना.
मग तुझं तो वर चांगला नाही ना.
लगीन वले सासरी ह काही टिकली लावाची काही करायचा तुला सांगायला लागते गुड्डू.
का?
टिकली लाव, काही लाव.
अरे पडली माझी टिकली. ओय देवाला बिवाला साफ केले, जेवण बनवायला घेतले, टिकली पडली असेल ती काम करते सकाळपासून.
गुड्डू, मी तुला सकाळी फोन गुड्डू सकाळी व्हिडिओ कॉल केलता तशी तुला मी तशीच बघता की तू तशीच किचन मध्ये तयार.
<laughs> आणि गाईज तुम्ही स्वतः बघितलं. आणि पंकज भाऊ, तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला मी सांगतो, गुड्डू आता गुड्डू का बनवते तू?
मी आता बनवते. कुठे गेला रे मटन भाव?
हा, आणि दुसरा काय दुसरा?
दुसरा मी काम केले बघ, दाखवते तुला.
आणि तुम्हाला तुम्हाला पंकज भाऊ तुम्हाला सांगतो की <coughs> थांब ना
देव पण साफ केले मी.
पंकज भाऊ, तुम्हाला असं तुम्ही जर दरवेळेस जेवणाला असं होतं वाह सुंदर अप्रतिम जेवण. आता मी बघितलं गुड्डू जेवण बनवताना गुड्डूने असा केला, मी काम करते मी काम करते.
हो, इकडे बघ, त्याला दादा हे पण आहे.
ऐक ना, आताची गुड्डूने कसा केला व्हिडिओ कॉलवर, मी काम करते. सो हे जे चव आहे, असा केला, कसा केला, कसा काम करतो असा कर,
कसा
कपालावर हात फिरून कसा केला तुम्ही? हा हे बघा, अशी चव येते ती. आता तेच आताशा काम काम करील.
शी घाणेरडे असं का?
नाही तुम्हाला
दीदी की गडबड चालले.
अरे तो पोरे
ती बिचारी मम्मी, तुमच्या मम्मी बोल नाही, तुमच्या पुढे एक शब्द निघ नाही बिचारीचा.
बाहेर करायला निघले नाही का? अरे घरात तुझा कंटाळा आला माहिती आहे.
मम्मी
लाईट नव्हती, मोबाईल मध्ये एक टक्के होता मगाशी, स्विच ऑफ झालेला. आता पहिली लाईट तर बरं थांब जरा, पहिलो बाहेर मी जरा तर बघू जरा. अरे माझा या बघ कसा उरले नुसतं
ते कसा बोले
मच्छर
तसाच तोंड तुझा दीदी आधीपासून.
सीताफळ.
हा गुडू दीदीचा तोंड कसा आहे?
दिवाळीच्या दिवशी इडा पिडा काढायची असते, याला काढ घराची.
आता नाही तू
दिवाळीची इडापिडा आम्ही बाहेर काढलेली आहे.
मम्मी आता तुझी इच्छा बसवून
मी हो आम्ही हो आम्हाला तुम्ही घरांच्या बाहेर गेल्या ना, आम्हाला इच्छुक होऊन काढायची गरज नाही. आता ही घरातली इडापिडा बाहेर गेलेली आहे, आता बाहेरची लक्ष्मी घरात येण्याची वेळ झालेली आहे.
हा?
घरातली इडापिडा बाहेर गेलेली आहे, आता बाहेरची लक्ष्मी घरात येणार आहे.
रात्री इच्छुक होऊन करतात, सकाळचे इच्छुक होऊन करतात, ते तुला माहित आहे का ती पद्धत?
मग त्यात पण तवा ज्याच्याबरोबर पक्क्या उकटी घालते, बावल्याच्या उकटी घालतात नाही का?
अच्छा.
पिठाचा बावला बनवतात जालाला.
हा लास्टला टाकायला.
तेव्हा
दीदी ते दिवशी <coughs> तू कट कर मग. ते दिवशी एकाने कमेंट केले माहिती का युट्यूबवर,
कुचकुच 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 तू असते.
मम्मीचा पण झाला तो कट कर ना, तुमचा झाला असेल तू तू रेडी हो जा. <coughs> ते दिवशी ए गुड्डू, ते दिवशी एकाने कमेंट काय केले माहिती का, नीता दीदीचा डिवोर्स झाला का, कारण हातात बांगडी नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, कपालाला टिकली नाही.
मला रात्री तेव्हा मी कशी
बरं आई गेलो व्हिडिओ बघाल, दीड वर्ष अगोदरची व्हिडिओ बघले. <laughs> अरे बरं ती व्हिडिओ दीड वर्ष जुनी आहे, तेव्हा लग्नच नव्हता होला तर डिवोर्स कसा होल. <laughs>
बाई ती व्हिडिओ दाखवायची ना, तो याचा शूट होता तो
कोणता शूट?
अं, मी पक्का बांगड्या चुरा भरलेला नाही का?
हा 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 हम्म. मम्मी आवाज कमी कर ना. थांब मम्मी डीजे लुले
गाण्याचं दाखवायचं.
आत्ता टिकली लुले तुम्ही सकाळच्या कुठू बारा वाजता तरी तुझी सकाळ होत नाही.
तिने आंघोळ नाही केली अजून.
सी घाणेरडी.
शी ठेवा, चला ठेवा.
कधीच ते.
अरे थांब आम्हाला काम.
कोणच्या काम
अरे तुला फोन कोणी केलं? तुम्ही
तुम्ही ऍड केले मला गुड्डू, मला कॉल आला म्हणून मी उचलला.
तुला कसं कॉल आहे?
तिला परत
तू नव्हताच ते.
मग मी तुमच्या ग्रुप कॉलमध्ये मी डायरेक्ट कसं ऍड वन सांग.
नाही, ती पण तो त्याला पण नंतर दीदीने घेतलेला.
अच्छा, डिडूचा कॉल आहे का यो? मग ह्यो कौशा एक तास होला चालू आहे.
हा, माझा फोन बंद होता, मी आता होणार आहे की.
मग तो एक तास होला, एक एक सव्वा तास झाला. दिदूनी त्याच्यावर डिडूनी दिया कॉम्पिटिशन, दिया काय दिया डेकोरची कॉम्पिटिशन पण केली.
ते तिकडे ती गेली, सोडून आलो तिला.
पण ताई
चार चार सुंदर पोरी एका फ्रेम मध्ये आणि एक माकड कोण आहे काय माहिती.
पण ताई अरे रमाबाई,
आणि हा एक गवला फटाका घ्यायला आलो आम्ही.
अरे पण इकडे बघ ना,
चार सुंदर पोरी एकत्र आलेला कसं दिसतंय बघा.
बोल बोल.
ती दीदीला गप कर. दीदी आता तू डायलॉग म्हणजे पहिल्यांदा मरला तो परत मरता. दोन हजार सोळा, दोन हजार तेवीस ना दोन हजार पंचवीस हे तीन वर्षांना मी घरातली इडापिडा बाहेर काढलेली ह.
पंधरा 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 ही बंदूक बापूला याच्या याच्या याद्या ना सोनाची दिदू.
आता बाहेरची लक्ष्मी येणार आहे. हा, दोन हजार पंधरा, हा दोन हजार पंधरा, दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीस.
बाई टुट्टूला
टुट्टू काय?
बाई
ए दीदी क दोन माणसं, दोन मोठी माणसं बोलतात ना,
तोच ना विषय. आम्ही घरात काम करून मी त- तेल काढल्या, ही पाणी बाहेर फिरून तेल काढले.
बाहेर फिरून नाही का ती?
गरम गरम करून बाहेर फिरतो बरं. सोनाला शाळेत ती सोनाला शाळेत सोडायला गेलतो.
दीदी उद्या झाला का तो दिया डिकोर होला का?
तो करून दिलाय तिला. सांगितलं कसा करायचा, त्या कसा करायचा पण सांगितलं. आता टीचर लोकांना माहित आहे ना पोरा करीत नाही.
हम्म. अरे पोरांचं फक्त प्रोजेक्ट असतात, काम आय आयाशीनच करायला लागतात.
ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी प्रोजेक्ट नाही, प्रोजेक्ट नाही त्यांना अजून. अरे पण टीचर लोकांना माहित आहे ना पोरांना येत नाही ऍक्टिव्हिटी, त्यांना माहित नाही.
मग केल्याशिवाय येईल का? केल्याशिवाय येईल?
हा, मग हेच हेच मला पण हेच सांगायचं, तर केल्याशिवाय येत नाही. मग आईशिवाय कशाला करायचा?
दीदी
आईशी नाही, आईशी बी करून दाखवायचा, पोरांना जाऊन तिथे करायचे.
दीदी तुझं विचार आता असं आहे, मला तुझ्या पोरांच्या आतापासूनच दया यायला लागली.
मी सरळ सांगेन, मला बाई फराळ बनवायचं, मी काही बनवीत नाही, मला काही सांगू नका.
नाही त्यांना आम्ही सांगू तुझ्या मम्मीला बरं आमच्या मम्मीनी रांगोळी काढायला सांगितलेली दिवाळीन, तुझ्या मम्मीनी कोपऱ्यात जाऊन बदक काढलेला.
कोपऱ्यात संडासच्या टाकीवर.
संडासची टाकीवर जाऊन बदक काढलेला. वा, चला चला चला, मला कामान ठेवा.
रांगोळी मेहंदी कवाच जमली नाही.
हाट, शुभ दीपावली सगळ्यांना, शुभ दीपावली.
काही नाही, शेवटी बोली मुखात पण टांगऱ्या पाटल.
गुड्डूचांचा स्टॉल फटांगऱ्यांचा, पनुताईचांचा फटांगऱ्यांचा स्टॉल. फटांगऱ्या पाठवू कोणला?
या बघ.
पण आहे आमच्याकडे, ऑफर पण आहे.
बघ किती जण आहेत बघ. इकडे एक. अरे त्याच्यावर कस्टमर किती ते दाखवा. सगळे कस्टमर ते बघ.
पार्टनरांचं दुकान भरले. चला ठेव ठेवा, चला शुभ दीपावली दोघ तिघी ना.
कुठून काय करायला घेतले?
ठेवा. कुठं चल
चल ओटी भरायला देवीची.
आज का?
आज नवरात्री नव्हती ओटी भरली ना, आता दिवाळी ओटी भरू बरं.
अच्छा हो, ऍडजस्टमेंट का?
नाही मग तेव्हा तब्येत नव्हती बरोबर ना.
सो चल आम्ही चाललोय. कुठे जायचा?
गावदेवीची तेवढी
अच्छा मला बघा काय, मी किती गुणी मुलगा, मग चप्पल मागली कशी. गुणी मुलगा मग बोलली चल, लगेच चावी घेऊन निघलो. यांना काय कदर नाही, असं वाटत नाही बाबा चल एवढा गुणी मुलगा याला दिवाळीला पाचशे हजार द्यावे.
चार तास मागे लागल्या तेव्हा निघली. चल
तुम्ही स- तू बोलली चल, मी लगेच निघलो. असं नाही वाटत का बाबा चला दिवाळी याला पाचशे हजार रुपये द्यावे. खुलजा रबर चिपकलेला. सो चलो काही जाऊया गावात, गावदेवीच्या मंदिरात ओटी भरायची आहे बोलते. चला आम्ही पोचलो आता मंदिराजवळ. आणि जसं तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावातल्या मंदिराचं काम चालू आहे आणि सध्या तात्पुरता छोटं मंदिर बनलंय. आणि मम्मीला थांब मम्मी, मम्मीला दिवाळीत अं, धनप्राप्ती झालेली आहे, पैसे सापडले.
ये.
फोकस नाही होत.
चमकलं ना ते गाड्या जाऊन वाटत.
दहा पैसे और रुपये, इतना ढेर सारा पैसा आपको मिला.
मग बघ टाकू नको, दहा करोड होतील त्याच.
बाबू ते किधर गया अभी? होतील होतील, करू आपण. थांब, खाली पडलं शोधायला लागते.
आणि जेवण ये.
हा. दिसलं तर पाहिजे घेऊन येवाला. चलो आपण जाऊया. हे आहे मंदिर, समोर छोटं मंदिर आहे आणि बाजूला मंदिराचं काम चालू आहे. हे बघा तर चलो फायनली आलो घरी. दरवाजा कोणी उघडला?
उघडाच होता.
घराचा दरवाजा उघडा ठेवून गेलो. तर गाईस पप्पा आलेत. कुठं पिकलेलं एक पण नाही त्याच्यान. सीताफळ आणले, सीताफळ सगळे कच्चे आहेत, एक पण पिकला नाही पप्पा. सगळे सीताफळ कच्चे आहेत. पप्पा कोणता पिकल, कोणते पिकले? दाबून दाबूनच नरम व्हायची.
हे पिकले बघ,
यो बघा,
तो पिकले.
ते दाबून दाबून चेक करून करूनच तर नरम होतील.
तसंच ना, हे ते उद्या उद्या पिकले.
त्या दिवशी दौरा भारी होता, मम्मीने फेकला.
यो यो पिकले. त्याला दाबला पिकला तो. हॅलो,
हम्म.
एक पालक बरोबर तुझा.
एवढा मोठा होता तो. <laughs>